कोण म्हणतो येणार नाही? एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
अरे, कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? काँग्रेस पक्षाचा.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनीही जोर लावलाय. यातच आज विधानसभेच्या निमित्ताने मंगळवेढ्यात कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्याजी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्स्फूर्तपणे शेतकरी वर्ग, ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये कर्नाटकाचे मुख्यमंत्री, उद्योगमंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांनी देखील उपस्थित नागरिकांना संबोधित करताना भगीरथ भालके यांना निवडून देण्याचे आवाहन केले. प्रचार अंतिम टप्प्यात आल्याने आता प्रत्येक नेत्यांकडून होम टू होम प्रचार तसेच कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे काल भगीरथ भालके यांच्या कॉर्नर सभेचे आयोजन कैकाडी महाराज मठ येथे करण्यात आले होते. यावेळी कर्नल भोसले चौक येथील मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते किरणाप्पा भोसले आणि युवा नेते पृथ्वीराज भोसले यांच्या वतीने भगीरथ भालके यांचा सन्मान करून जाहीर पाठिंबा देण्यात आला. त्यामुळे पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले. एवढेच नव्हे तर एकीकडे भगीरथ भालके सक्षम उमेदवार नसल्याने अनेकजण त्यांना सोडचिठ्ठी देऊन वेगळी भूमिका घेत आहेत, तर दुसरीकडे निष्ठावंत शिलेदारासह पंढरपूर शहरातील अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने भगीरथ भालकेंना जाहीर पाठिंबा देत आहेत. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आज माजी नगरसेवक उमेश पवार यांनी देखील भगीरथ भालके गटात जाहीर प्रवेश केला. मागील 10 वर्षापासून ते पांडुरंग परिवार म्हणजेच परिचारक गटात सामाजिक कार्यात अग्रेसर होते. आता मात्र पुन्हा एकदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भगीरथ भालकेच्या कार्यावर प्रेरित होऊन त्यांनी आज पक्षप्रवेश केला. तसेच अनेक आजी माजी नगरसेवक, समाजसेवक संपर्कात असल्याचा दावा भगीरथ भालके यांनी माध्यमांशी बोलताना केला. यामुळे भगीरथ भालके त्यांचे पंढरपूर शहरात पारडे जड असल्याचे दिसून येत आहे.